हातावरच्या नावाचं गुण हळूच हृदयात शिरलं. कारण साक्षात मेनका असणारी नंदिनी सनीकडे कटाक्ष टाकत गालात हसली होती. आकाशात दिसणाऱ्या चांदण्याचे देखावे तिच्या चेहऱ्यावर उमटल्याचे त्याने प्रत्यक्ष बघितलं आणि थोडा वेळ नकळत तो तिच्या मुखचंद्राकडे मोहित होऊन बघतच राहिला. रात्रीच्या चंद्राच्या सौंदर्याला फिकं पाडणारी तिची कांता चंदन सुगंधाला मागे पाडणारी होती. डोक्यातील गजऱ्याचा घमघमाट मंद मंद दरवळत होता. मोहिनी बागेत सकाळची रपेट करायला प्रत्येक जण तिच्याकडे पाहिल्याविना स्वतःला अपूर्ण समजत होता. एकटक बघणारी बागेतील झाडे केवळ तिलाच न्याहाळत होती. सकाळी वेलीवर उमटलेली फुले तिच्याकडे बघत खजील झाल्याचा आभास होत होता. हिरव्या तृणांना तिच्या पायांचा स्पर्श हवाहवासा वाटत होता. सकाळी मागे झालेल्या भाटाने त्या नवागतेचे स्वागत आपल्या गोड गळ्याने सुवैर गायन करत केले होते. पानांवरच्या साऱ्या दवबिंदूंनी नंदिनीचे रूप आपल्या आरशात मांडले होते. रस्त्यात असणाऱ्या निर्जीव धोंड्यांना तिच्या पावलांनी धन्य झाल्याचे वाटत होते. सनी सकाळी नेहमीप्रमाणे बागेत मॉर्निंग वॉकला आला होता. काल रात्रीला तो शेजारच्या देशमुख काकांच्या वाढदिवसानिमित्त हॉटेल पार्लरमध्ये गेला होता. काकांचा हा अडुसष्टीतला वाढदिवस होता. ते शहरातील नामांकित ग्रेन मर्चंट होते. सनीच्या वडिलांचा आणि त्यांचा अनेक वर्षांपासूनचा अत्यंत निकटचा घरोबा होता. दोघांचेही जन्मगाव हे हाकेच्या अंतरावर होते. देशमुखांचे पारडीचे कुटुंब अनेक वर्षांपासून नाशिक शहरात वास्तव्यास आले होते. सचिनचे वडील बारा-तेरा वर्षांपूर्वी नाशिक शहरात बदलीवर आले होते. खेड्यात त्यांचे वडिलोपार्जित घरदार, शेतीवाडी होती. लहान भाऊ विनायक अजूनही गावातच राहत होता. केवळ देशमुख काकांच्या आग्रहास्तव सनीचे कुटुंब नाशिकात सेट झाले होते. त्यामुळे सनीचे सर्व कुटुंब देशमुख काकांच्या बर्थडे पार्टीला उपस्थित होते. गाण्याची धून वाजत होती. फटाक्यांच्या आतिषबाजीमुळे हॉटेल पार्लरचा परिसर दुमदुमला होता. सगळेजण देशमुख काकांना शुभेच्छा देत होते. रात्रीचे साडेअकरा वाजले होते. त्यामुळे सनी व त्याचे कुटुंब रात्री खूप वेळाने झोपी गेले होते. सकाळी उठायला वेळ झाल्याने सनी उशिरानेच बागेत आला होता. काल रात्री शुभेच्छा देत असताना त्याची नजर अचानक नंदिनीवर पडली होती. ती देशमुख काकांच्या व्यापारी मित्राची मुलगी होती. तिला सनीने बर्थडेच्या कार्यक्रमात प्रथमच पाहिले होते. काकांना केक खाऊ घालताना तिच्या हातावरचे नंदिनी नाव सनीने बघितले होते. काळ्या अक्षरांचे हे गोंधन त्याच्या मनात आंतरपटलावर खोलवर रुतले होते. काल रात्री त्याला उकड झोप लागली होती. त्यामुळे त्याचे डोळे लालभोर दिसत होते. नंदिनीच्या गालावरची लाली त्याच्या डोळ्यात उत्तीर्ण झाल्याचा भास होत होता. तो इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला शिकत होता. सिव्हिल इंजिनिअर होऊन स्वतःचा व्यवसाय करावा असे त्याला वाटत होते. त्यामुळे बिझनेसच्या गप्पा देशमुखकाकांकडून ऐकताना त्याला फार हवेसे वाटायचे. बाबांच्या बदलीमुळे वारंवार गाव बदलल्याचा अनुभव त्याने घेतला होता. त्यामुळे कशी फजिती होते हे त्याने जवळून बघितले होते. आपण आपल्या वडिलांप्रमाणे बिऱ्हाड पाठीवर घेऊन फिरायचं नाही असं त्याने पहिलेच ठरवले होते. रविवारचा दिवस असल्यामुळे मोहिनी बागेत जास्तच चहलपहल दिसत होती. शंभर वर्षांपूर्वी इंग्रजांनी त्या ठिकाणची मॉर्निंग झोन म्हणून निवड केली होती. शहराच्या अनेक भागातील लोक या ठिकाणी फिरायला येत होते. पूर्वी मोहिनी बाग शहरापासून दूर असायची. आता मात्र शहराचा आकार फुगल्यामुळे ती शहरालगत आली होती. बागेतील रस्ते प्रशस्त होते. सगळ्या प्रकारची झाडे तिथे पाहावयास मिळत होती. तिच्या सुंदर रचनेमुळे व निसर्गरम्य वातावरणामुळे अख्खे शहर तिच्या प्रेमात पडले होते. सनी बागेत फिरायला बाकावर बसलेल्या नंदिनीला पाहून चकित झाला होता. त्याचा आपल्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. कारण काल सायंकाळी त्याने तिला पार्टीत पाहिले होते. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळीच भेट होईल असा त्याने स्वप्नातही विचार केला नव्हता. सकाळचा गारवा अंगाला झोंबत होता. त्यामुळे नंदिनीने अंगावर स्वेटर घातले होते. त्याचा केशरी रंग तिच्या रूपात अधिकच भर टाकत होता. हवेच्या झुळुकीमुळे तिचे केस भुरभुरत होते. चेहरा सकाळी उमललेल्या फुलागत टवटवीत दिसत होता. काल रात्रीचे स्मित तिच्या चेहऱ्यावर अजूनही कायमच होते. सनीला बघून ती खुदकन हसली. तोच त्याने हसरा चेहरा करत तिच्याकडे पाहिले. नंदिनीने त्याला गुडमॉर्निंग म्हटले. तिच्या शेजारच्या बाकावर टेका घेत सनी आसनस्थ झाला. शब्दाचार सुरू झाला. तू कोणत्या कॉलेजमध्ये शिकते? असे सनीने तिला विचारले. त्याच्याकडे बघत नंदिनीने उत्तर दिले, लव्ह बर्थमध्ये. चेहऱ्यावर स्मित उमटत तिने त्याच्या हृदयाला स्पर्श केला. बोलता बोलता बाकांवरचं अंतर कमी झालं. गोष्टीत खुमारी भरली. दोघेही आपण अनोळखी असण्याचे बेभान विसरले. भेटीचे रूपांतर प्रेमात झाले. नंदिनी सनीच्या शेजारच विठ्ठलनगरमध्ये राहत होती. तिचे वडील फूड व्यावसायिक होते. त्यांचे मार्केटमध्ये दुकान होते. नंदिनी त्यांची एकुलती एक मुलगी होती. ती आर्ट कॉलेजला शिकत होती. इंजिनिअरिंग कॉलेजच्या पश्चिमेला असलेले आर्ट कॉलेज शहरातील नामांकित म्हणून गणण्यात जात होते. ख्रिसमसमुळे कॉलेज बंद होते. त्यामुळे नंदिनी सनी शहराबाहेर टी गार्डनमध्ये भेटायचे ठरवले. दुपारचे एक वाजले होते. नंदिनी टी गार्डनमध्ये गुलबहाराच्या तौसील झोपडीत येऊन थांबली होती. सुंदर आखीव झोपडीत उन्हाचे कवडे पडले होते. तिचे रूप बिल्लोरी काचासारखे चमकत होते. कानातील कर्णफुले झुंबरासारखी डुलत होती. बाणा परिधान केला होता. अंगावरचा दुपट्टा उडत होता. तिने सुडौल रंग. त्यामुळे तिच्या मनाची अगणित फारच वाढली होती. तेवढ्यात सनी येताच तिला दिसला. त्याला पाहताच नंदिनी खुश झाली. आज प्रेमाची नियोजित पहिलीच भेट होती. सनीने आपली दुचाकी बाजूला उभी केली. डिक्कीतील दांडी असलेला लाल गुलाब काढला. तोच नंदिनीने आवाज दिला, ए सनी, तुझे बाबा. सनी बुचकळला. सनीने नंदिनीने मस्करी करत खुदकन हसली. ती त्याची थट्टा करत असल्याचे त्याच्या ध्यानात आले. तिचा मस्करीखोर चेहरा बघत काही वेळ तो स्तब्ध झाला. आपल्या हातचा गुलाबाचे फूल आहे हेही तो विसरला. रस्त्याच्या दुसऱ्या कडेला त्याच्यासारखेच प्रेमीयुगुल उभे असल्याचे सनीच्या लक्षात आले होते. त्यामुळे हातातील गुलाब नंदिनीच्या हातात देत ते तेथून दुसरीकडे चालते झाले. तिच्या रेशमी हातांच्या स्पर्शाने रेशीमगाठीचं स्वप्न आपल्या डोळ्यात तरळू लागले. गोड गुलाबी गप्पा मारत ते गार्डनच्या एकांत स्थळी पोहोचले. एकमेकांच्या बोलण्यातून परस्परांच्या स्वभावाची ओळख झाली. आकाशातील अवकाळी जमलेल्या मेघराजांनी जलाभिषेक करत त्यांच्या प्रेमाची साक्ष नोंदवली. दोघेही प्रेमाच्या वर्षात एकमेकांना आलिंगन देत चिंब झाले. नंदिनी मनासारखा प्रियकर मिळाल्यामुळे अत्यानंदित झाली. तिच्या आयुष्यात सनीने नकळत प्रवेश केला होता. सनी तिच्या केसांना कुरवाळत म्हणाला, नंदिनी, तू मला खूप आवडते. तुला पाहताच मी तुझ्या प्रेमात पडलो. I love you Nandini. सगळीकडे निवांत होते. नंदिनी सनीच्या स्पर्शाने भावविभोर झाली होती. ओल्या मातीच्या गंधाने टी गार्डन दरवळून गेला होता. सनीच्या नजरेत नजर मिळवत नंदिनी झालेल्या जागलेल्या संवेदनांची साक्ष देत होती. त्या रात्री सनीला स्वप्न पडलं. दोघांच्या लग्नाचा मुहूर्त निघाला. लग्नाची तारीख काढण्यात आली. शहरातील हनी मॅरेज हॉलमध्ये मोठ्या थाटात लग्नसोहळा पार पडला. सनी व नंदिनी हनीमूनसाठी महाबळेश्वरला गेले. पावसाचे दिवस असल्यामुळे महाबळेश्वर धुक्यांची जणूही चादर ओढल्यागत भासत होते. दोघांनी हॉटेल ग्लोरीमध्ये मुक्काम केला. हॉटेलच्या खिडकीत दिसणाऱ्या अप्रतिम सौंदर्याचा मोह दोघांनाही आवरला नाही. दोघेही खिडकीतून झाकून पाहत असतानाच सनीने नंदिनीला अलगद उचलले. अहं म्हणत नंदिनीने रजामंदीचा होकार दिला.
मधुचंद्राची हा प्रथम संस्थेला सनीने मोगऱ्याच्या कळ्यांचा गजरा आपल्या हाताने गुंफला होता. आपल्या चिमटीत धरून तो त्याने तिच्या डोळ्यांपुढे धरला. गजऱ्यातील प्रत्येक कळीला न्याहाळत नंदिनी आपल्या मनातील प्रत्येक कळीला फुलवत होती. येणाऱ्या क्षणांच्या प्रतीक्षेत तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. कमरेतील मंद शुभ्र प्रकाशात सनी अंगांग एकटक डोळ्यांनी बघत होता. त्यांच्या प्रेमात धुंद असणारी नंदिनी स्वतःला पत्नीच्या रूपात पाहताना खूप निभोर झाली होती. तिच्या पापण्यांची गती मंदावली होती. तिने सनीला पूर्णाकृती आपल्या लोणाच्या आड सामावले होते. डोळ्यांच्या पापण्यांच्या प्रत्यक्ष चंद्र प्रकाशन झाले होते. तो सनीने आपल्या हातातील गजरा तिच्या वेणीत खोवला. तिच्या ओठांचे चुंबन घेत तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला. दोघेही एकमेकांच्या मिठीत मारत संवेद एक दुसऱ्यांचे झाले. कॉलेजच्या अभ्यासक्रमासोबत प्रेमाची बाराखडी शिकणारे हे प्रेमीयुगुल आता चर्चेचा विषय झाले होते. सनीला अभ्यासासोबत आपल्या घरची कामेसुद्धा करावी लागत होती. त्याचे वडील रिटायर झाले होते. त्याच्या डोळ्यांनी फारसे दिसत नव्हते. त्यामुळे ते फारसे कमीच वेळ निघत होते. महत्त्वाची सर्व कामे सनीच करत होता. त्याआधी तो कधी कधी नंदिनीची मदत करायचा. त्याला मदत करताना नंदिनीला खूप आनंद व्हायचा. कारण या निमित्ताने तिला सनीबरोबर फिरण्याची संधी मिळायची. दोघांना एकमेकांचा हातभार व्हायचा. फुलाप्रमाणे फुलपाखराप्रमाणे बागडायचे ते प्रेमीयुगुल. रोमॅन्स मौज करायचे अनेकांनी बघितले होते. स्वप्नांच्या पलीकडे नंदिनी व सनी जोडी शहरात आता बऱ्याच परिचयांची ओळख झाली होती. प्रेमाच्या मुरमात आनंद लुटण्यात जगण्यात वेडे झाले होते. अनुभव अवास्तविक लोकांनी रूपाने बघितले होते. त्यामुळे लोक त्यांना आता लव्ह बर्थ म्हणून ओळखू लागले होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.